नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, health Marathi doctor Hukire SV या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला आरोग्य मित्र डॉक्टर सिद्धेश्वर हुकिरे आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा मनापासून स्वागत करतो. मित्र हो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेहमीप्रमाणेच अतिशय महत्त्वाची माहिती घेणार आहोत. विषय आहे संडास नियमितपणे साफ व्हावी, आपल्याला आतड्याचा कॅन्सर होऊ नये, पोटाचे किंवा पचनशक्तीचे कुठलेही आजार होऊ नयेत, पोट नियमितपणे कुठलीही औषध गोळी चूर्ण न घेता व्यवस्थित साफ व्हावं, भूक व्यवस्थित लागावी, खाल्लेलं चांगलं पचावं, पचलेलं चांगलं शरीराला लागू पडावं, यासाठी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, काय खायला पाहिजे, काय नाही खायला पाहिजे, एकूणच पचनशक्तीचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपली जीवनशैली अर्थात लाईफस्टाईल कशी असायला पाहिजे हे तुम्हाला मी सविस्तर समजेल अशा भाषेमध्ये थोडक्यात सांगणार आहे. मात्र विनंती असेल की व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. जर पुढं पुढं पळवत तुम्ही पाहिलात, मध्ये मध्ये स्किप केलात तर तुमचा गैरसमज होऊ शकतो. त्या या व्हिडिओचा चांगला फायदा होण्याऐवजी त्याचं नुकसान तुम्हाला होण्याची शक्यता जास्त आहे. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवर नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, पचनशक्तीचं आरोग्य चांगलं असणं हे आपल्या संपूर्ण आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. कारण जर तुम्ही खाल्लेलं पचलं, ते चांगलं अंगी लागलं, शरीर आपण खाल्लेल्या अन्नपदार्थामध्ये असणारी सगळी पोषक तत्व, जीवनसत्व, खनिज शरीरामध्ये चांगल्या प्रकारे शोषून घेतली आणि ती लागू पडली तर एकूणच आपल्या शरीराचे सगळे अवयव ठणठणीत राहतात. एकूण आपलं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य चांगलं राहतं, प्रतिकारशक्ती चांगली राहते, आपल्याला कोणताही आजार, कुठलेही जंतुसंसर्ग, इन्फेक्शन होण्याचा धोका फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी होतो. कारण आपली पचनशक्ती चांगली असल्यामुळं, आपण खाल्लेलं चांगलं पचल्यामुळं, आपलं पोट व्यवस्थित साफ झाल्यामुळं आपलं शरीर अत्यंत चांगलं आणि निरोगी राहण्यासाठी मदत होते. ज्या लोकांचं पोट नियमितपणे साफ होत नाही, ज्यांना सतत पोटाच्या काही ना काही तक्रारी असतात, सतत अपचन होतं, व्यवस्थित पोट साफ होत नाही, त्या लोकांचं शरीर नेहमी आजारी पडतं. शिवाय याच लोकांना आतड्याचा कॅन्सर होण्याचा धोका देखील जास्त असतो. आतड्याचा कॅन्सर हा अत्यंत गंभीर आजार आहे. दरवर्षी भारतामध्ये जवळपास 10 लाख लोकांना आतड्याच्या कॅन्सरचं निदान होतं आणि दिवसेंदिवस या आतड्याच्या कॅन्सरचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललंय. या आतड्याच्या कॅन्सरची सुरुवातीची लक्षणं काय असू शकतात, नीट लक्ष देऊ नका. सतत पोट बिघडणं, सतत पोटाच्या तक्रारी असणं, अधूनमधून पोटामध्ये दुखणं, कडक संडास होणं, संडासला जोर द्यावा लागणं, संडास बोटानं काढावी लागणं, संडासमध्ये खडे होणं, तर कधी कधी अतिशय पातळ स्वरूपाची संडास होणं, कधी कधी दिवसातून 3-3 4-4 वेळा संडास होणं, कधी कधी 2-2 3-3 दिवस संडासच नाही होणं, संडासमध्ये अधूनमधून रक्त पडणं, आव पडणं, शेम पडणं, पोटामध्ये कळ मारून दुखणं, पोट गच्च होणं, पोट फुगल्यासारखं वाटणं, पोट डंबरल्यासारखं वाटणं, संडासच्या वेळा आणि संडासचं प्रमाण अनियमित होणं, खूप कमी कालावधीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये वजन कमी होणं, आणि जर आतड्यामध्ये कॅन्सरची गाठ असेल तर ती गाठ जशी जशी मोठी होईल तशी तशी ती आपल्या हाताला जाणवायला लागते. मात्र ही खूप नंतरची अवस्था आहे. या अगोदरचा सुरुवातीचा त्रास जर आपल्या वेळीच लक्षात आला तर आपण वेळीच सावध होऊ. अर्थातच ही सगळी लक्षणं इतर कुठल्याही आजारामध्ये आपल्याला दिसू शकतात, जसं की IBS असेल किंवा मलावरोध, कॉन्स्टिपेशन आहे, डायरिया, लूज मोशन, डिसेंट्री यासारख्या आजारामध्ये देखील ही लक्षणं दिसतात. परंतु औषधोपचार घेऊन सुद्धा वर्षानुवर्ष, महिनोन्महिने हा त्रास आपल्याला सतत जाणवत असेल तर आपण वेळीच सावध होणं अत्यंत गरजेचं आहे. अशा वेळी त्या ठिकाणी आपल्याला आतड्याच्या कॅन्सरची शक्यता असू शकते. शिवाय आता सांगितलेला सगळा त्रास जर आपल्याला खूप दिवसापासून असेल, आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत असेल, कुठला तरी जुजबी उपचार करून आपण तात्पुरता उपाय त्याच्यावरती करत असू, व्यवस्थित तज्ञाचा सल्ला घेऊन व्यवस्थित तपासण्या करून त्यावरती व्यवस्थित उपचार नाही केले तर या सगळ्या त्रासाचं रूपांतर आतड्याच्या कॅन्सरमध्ये होऊ शकतं. सोबतच घरामध्ये कोणाला कॅन्सरचा आजार असेल, होऊन गेला असेल, कोणाचा कॅन्सरमुळे मृत्यू झाला असेल तर अशा वेळी देखील या आतड्याच्या कॅन्सरचा धोका जास्त वाढतो. परंतु या लोकांनी अजिबात घाबरायची गरज नाही. याचं कारण असं की संशोधनातून असं सिद्ध झालंय, जर तुमच्या घरामध्ये कोणाला कॅन्सरचा आजार असेल आणि तुम्हाला तो आजार होऊ द्यायचा नसेल तर तुम्हाला तुमची लाईफस्टाईल, तुमचा आहार, तुमचा विहार, तुमचं खानपीन व्यवस्थित ठेवावं लागेल, मानसिकता चांगली ठेवावी लागेल, तर तुम्हाला ह्या कॅन्सरचा धोका खूप मोठ्या पटीनं कमी होण्याची शक्यता असते. त्यामुळं घाबरून जायची अजिबात गरज नाही. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, पोट नियमितपणे दररोज नैसर्गिकरित्या साफ व्हावं. पोट साफ होण्यासाठी कुठलीही औषध, गोळ्या, चूर्ण घ्यायची गरज पडू नये आणि आतड्याचा कॅन्सर होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या गोष्टी करणं अत्यंत गरजेचं आहे, नीट लक्ष देऊ नका. त्यामध्ये सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे वजन नियंत्रित असणं. जर तुमचं वजन उंचीच्या प्रमाणामध्ये जास्त असेल तर तुम्हाला आतड्याचा कॅन्सर होण्याचा धोका जास्त होतो. यासोबतच पोटाच्या तक्रारी देखील जास्त वाढतात. आपल्या शरीराचं नॉर्मल वजन किती असावं तर सेंटीमीटरमध्ये तुमची उंची मोजा, त्याच्यामधून 100 मायनस वजा करा, राहिलेलं जे आकडा आहे तेवढं तुमचं वजन असावं. उदाहरणार्थ जर तुमची उंची 170 सेंटीमीटर आहे तर त्याच्यामधून 100 वजा करा, तुमचं वजन नॉर्मली 70 किलो असलं पाहिजे, त्याच्यापेक्षा कमी किंवा त्याच्यापेक्षा जास्त नसायला पाहिजे. जर जास्त असेल तर वेळीच जागरूक व्हा, कारण या लोकांना फक्त आतड्याचाच नाही तर इतर कुठल्याही भागाचा कॅन्सर होण्याचा धोका जास्त असतो. कुठलाही व्यायाम न करता, आहारातली पथ्यपाणी न पाळता वजन कशा प्रकारे कमी करायचं या संदर्भात आपण खूप चांगला व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवला होता, त्याला खूप लोकांनी खूप चांगला प्रतिसाद दिला. मी जर कोणी पाहिला नसेल तर आवर्जून चॅनलवर जाऊन पहा. नंबर 2, नियमितपणे व्यायाम करणं. शरीराच्या हालचाली केल्या तर आतड्याच्या हालचाली चांगल्या होतील, आतड्याच्या हालचाली चांगल्या झाल्या तर पोट व्यवस्थित साफ होईल, पचनशक्ती सुधारेल, एकूण तिथलं सर्क्युलेशन, रक्ताभिसरण सुधारेल, त्यामध्ये काही घाण साचणार नाही, गॅस जमा होणार नाही, पोट गच्च होणार नाही, डंबारणार नाही, पोट फुगल्यासारखं वाटणार नाही, खाल्लेलं अन्न पुढं पुढं चांगल्या प्रकारे सरकलं जाईल आणि एकूणच आतड्याचं आरोग्य चांगलं राहून तुम्हाला पोट पण साफ होईल आणि आतड्याच्या कॅन्सरपासून देखील बचाव होईल. जे लोक नियमितपणे दररोज व्यायाम करतात त्या लोकांना कोणताही आजार सहज होत नाही आणि झालाच तर तो लवकर बरा देखील होतो. म्हणून दररोज नियमितपणे व्यायाम करायला हवा. त्यासाठी तुम्हाला कुठे जिम जायची गरज नाही, कुठली महागडी इन्स्ट्रुमेंट खरेदी करायची गरज नाही. साधा चालण्याचा व्यायाम तुम्ही करू शकता. चालण्याचा व्यायाम कसा करावा, चालण्याच्या व्यायामाचे आपल्या शरीराला कशा प्रकारे फायदे करून घ्यावे, रोज किती चालावं, किती वेगाने चालावं, त्याबद्दल सुद्धा आपण आपल्या चॅनलवरती खूप चांगला व्हिडिओ केला, त्याला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला. जर तुमच्यापैकी कोणी पाहिला नसेल तर तुम्ही आवर्जून पहा. नंबर 3, आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि सालीसहित खाता येतील अशी फळं आवर्जून खा. पालेभाज्या, फळभाज्या आणि फळांच्या मध्ये असणारी पोषक तत्व, खनिज, जीवनसत्व हे तुमच्या शरीराला मिळणारच आहेत, परंतु यासोबत त्याच्यामधून आपल्या आतड्यांच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा घटक तो म्हणजे फायबर, ज्याला आपण तंतुमय पदार्थ असं म्हणतो, जे रेचकाचं काम करतात. संडास व्यवस्थित बनण्यासाठी, संडास मऊ बनण्यासाठी, संडासमध्ये पाणी धरून ठेवण्यासाठी हे फायबर अत्यंत महत्त्वाचं असतं. या फायबरमुळे तुमची संडास कधीच कडक होणार नाही, तुम्हाला ती बोटानं काढावी लागणार नाही, संडास करताना जोर द्यावा लागणार नाही, मऊपणे स्मूथली एकदम ती संडास होईल. यासोबतच आहारामध्ये आंबवलेल्या पदार्थांचा समावेश जास्त करा, जसं की इडली असेल, डोसा आहे, उत्तप्पा आहे, दही असेल, ताक असेल, लस्सी असेल. या आंबवलेल्या पदार्थांच्या मध्ये आतड्याच्या आरोग्यासाठी अत्यंत चांगले बॅक्टेरिया असतात, ज्याच्यामुळे आतड्यांचं आरोग्य चांगलं राहतं, पोट देखील व्यवस्थित साफ होतं आणि पचनशक्ती सुधारून आतड्याच्या कॅन्सरपासून बचाव होण्यासाठी मदत होते. आपल्या आहारामध्ये नियमितपणे सलाड देखील असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग गाजर असेल, टोमॅटो असेल, बीट असेल, काकडी असेल, यासोबतच गाजर आणि बीटचा ज्यूस देखील अत्यंत चांगलं काम करतो. लिंबू पाणी देखील या पोट साफ होण्यासाठी अत्यंत वरदान आहे. यासोबतच आहारामध्ये संपूर्ण धान्यांचा आवर्जून समावेश करा. कुठल्याही धान्याची भाकरी चपाती करत असताना त्याचं पीठ अजिबात चाळून घेऊ नका, कारण आपण म्हणतो की जो घेईल पीठ चाळून त्याची संडास जाईल वाळून. त्याचं कारण असं की जर पीठ चाळून घेतलं तर त्याच्यातला कोंडा निघून जाईल आणि ह्या कोंड्यामध्येच जास्त फायबर असतं, जे की आपल्या पचनशक्तीच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, ज्याच्यामुळं आपण खाल्लेलं अन्न चांगलं पुढं पुढं सरकून ते वेस्ट झालेले जे बाहेर निघणार आहे संडासच्या माध्यमातून ते सहजासहजी निघून जातं. त्यामुळं कधीही भाकरी चपाती करत असताना पीठ अजिबात चाळून घेऊ नका, कोंड्यासहित भाकरी चपाती तुम्ही खा. यासोबतच आहारामध्ये प्रोटीन देखील जास्त घेणं गरजेचं आहे आणि हे प्रोटीन खास करून वनस्पतीजन्य असावं हे आवर्जून लक्षात ठेवा. त्यासाठी तुम्ही सर्व प्रकारच्या डाळींचा आहारामध्ये समावेश करू शकता. नंबर 4, दिवसभरामध्ये मुबलक पुरेसं पाणी प्या, कारण पाणी हे आतड्याच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं, संडास साफ होण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं असतं. पाणी फुकट मिळतं म्हणून आपल्याला त्याची किंमत नाही, परंतु पाण्यासारखं कुठलंही महत्त्वाचं टॉनिक आतड्याच्या आरोग्यासाठी नाही जगाच्या पाठीवर, हे लक्षात ठेवा. दिवसभरामध्ये साधारण 3 ते 4 लिटर पाणी तुम्ही पिलं पाहिजे. तुमच्या कामाचं ठिकाण, वातावरण कसं आहे, उष्णता आहे का थंडी आहे, एकूण तुमचं शरीराचं वजन किती आहे, वय किती आहे, याच्यावरून तुम्ही ठरवायचं की तुम्ही पाणी किती प्यायचंय. याच्या संदर्भात सुद्धा आपण खूप चांगला व्हिडिओ बनवला होता, तो देखील तुम्ही आवर्जून पहा. नंबर 5, जर तुम्हाला या व्यतिरिक्त कुठला आजार असेल, डायबिटीज असेल, शुगर वाढलेली असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेला असेल, बीपी जास्त वाढलेला असेल किंवा अजून थायरॉइडचे आजार असतील, हे आजार देखील नियंत्रित ठेवणं अत्यंत गरजेचं असतं. कारण हे आजार नियंत्रित ठेवले नाही तर त्याचा विपरीत परिणाम पचनशक्तीवर होऊन तुम्हाला पोट साफ न होणं किंवा आतड्याचा कॅन्सरचा धोका देखील जास्त वाढतो. नंबर 6, तुम्ही मानसिकता अत्यंत चांगली ठेवली पाहिजे. हल्लीच्या ताणतणावाच्या धावपळीच्या युगामध्ये सर्वांनाच ताणतणाव आहे, सर्वांनाच टेन्शन, काळजी, चिंता, भीती आहे, नैराश्य आहे. असं जर असेल तर त्याचा विपरीत परिणाम पचनशक्तीवर होतो, कारण मनाचा आणि पचनशक्तीचा अत्यंत जवळचा संबंध आहे. जर तुम्ही मनानं समाधानी असाल तर तुमची पचनशक्ती देखील, आतडी देखील समाधानी होतात, त्यांच्या हालचाली चांगल्या होतात. जर तुम्ही मनानं असमाधानी असाल तर तुमची आतडी देखील असमाधानी होतील, ते एक जागीच बसून राहतील, गच्च होतील, हालचाली कमी होतील, खाल्लेलं अन्न पुढे ढकललं जाणार नाही, अपचन होईल, गच्च होईल, पोट डांबरल्यासारखं होईल, पोटामध्ये गॅस होतील, संडास व्यवस्थित साफ होणार नाही, खाल्लेलं अन्न तिथं सडायला लागेल, कुजायला लागेल आणि त्याचा परिणाम म्हणून तिथं कॅन्सरचा धोका जास्त वाढेल. त्यामुळे मानसिकता चांगली ठेवण्यासाठी तुमचे छंद जोपासा, तसंच सकारात्मक विचार करा, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहा, निसर्गाच्या सान्निध्यात राहा, योगा, ध्यानधारणा, मेडिटेशन आवर्जून करा. आणि नंबर 7, सगळ्यात महत्त्वाचं, तज्ज्ञ डॉक्टरांच्याकडून नियमितपणे योग्य वेळी, योग्य वेळेला, योग्य कालांतरानं शारीरिक तपासणी करणं अत्यंत गरजेचं आहे. खास करून जर तुमचं वय 40 वर्षाच्या पुढे असेल तर अशा वेळी वर्षातून एकदा दोनदा तुम्ही आवर्जून तपासण्या केल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये मग एंडोस्कोपी आहे, गॅस्ट्रोस्कोपी आहे, कोलोनोस्कोपी जी आपण संडासच्या ठिकाणाहून दुर्बीण टाकून आतड्याची तपासणी करतो, किंवा सोनोग्राफी असेल, CT scan असेल, कॉन्ट्रास्ट CT scan असेल, MRI असेल, ह्या सगळ्या तपासण्यांच्या माध्यमातून आपल्याला या आजाराचं वेळीच निदान करता येऊ शकतं. जर वेळीच निदान झालं तर त्याच्यावर वेळीच योग्य उपचार करता येऊ शकतात आणि तुमचा कॅन्सर, तुमच्या ह्या सगळ्या पोटाच्या तक्रारी कायमस्वरूपी मुळासकट काढून टाकता येऊ शकतात. परंतु सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला ह्याची लक्षणं दिसून नाही आल्यामुळं, अंगावर काढल्यामुळं एकदम आपल्या लक्षात येतं की अरे हा कॅन्सर झालाय आणि हा थर्ड स्टेज आहे. अशा वेळी हा वेळ हातातून निघून गेलेली असते, पश्चातापाशिवाय आपल्याला काहीच उरत नाही. म्हणूनच आजच्या ह्या व्हिडिओचा मी अट्टहास करतोय की तुम्ही वेळीच सावध व्हावं आणि वेळीच तुम्ही योग्य डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांच्याकडून उपचार व्यवस्थित घेऊन तुमच्या ह्या आजारांचं प्रतिबंधन करावं आणि झालाच असेल तर तो लवकर आणि कायमस्वरूपी दुरुस्त व्हावा यासाठी तुम्हाला या व्हिडिओची अत्यंत चांगली मदत होणार आहे. आता पाहूया पोट व्यवस्थित साफ होण्यासाठी, पचनशक्ती व्यवस्थित चांगली राहण्यासाठी, आतड्याचा कॅन्सर होऊ नये म्हणून काय करू नये. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट आहे बिडी, तंबाखू, सिगारेट, गुटखा, मावा, तंबाखूवाली सुपारी किंवा कुठल्याही स्वरूपाची सुपारी तुम्ही अजिबात खाल्ली नाही पाहिजे. कारण या तंबाखूमध्ये असणारं जे निकोटीन आहे त्याचा प्रत्यक्ष परिणाम आतड्याच्या मध्ये असणाऱ्या नाजूक भिंतीवरती होतो. मग ते तोंड असेल, अन्ननलिका असेल, लहान आतडा असेल, मोठा आतडा असेल, यांना कॅन्सर होण्याचा धोका तंबाखूमुळे जास्त वाढतो. बरेच जण म्हणतात सकाळी उठल्या उठल्या डॉक्टर साहेब तंबाखू खाल्ल्याशिवाय आम्हाला संडासच होत नाही. परंतु तंबाखू खाऊन संडासला जाणं म्हणजे डोंगर पोखरून उंदीर बाहेर काढल्यासारखं आहे. या डोंगरावर या अवयवांच्या माध्यमातून सगळीकडे हिरवळ आहे, परंतु तंबाखू जेव्हा तुम्ही खाता तेव्हा ही तंबाखू, याच्यामधले निकोटीन आपल्या शरीराला, शरीरातल्या प्रत्येक पेशींला, सेलला, टिश्यूला, सगळ्या अवयवांना, सगळ्या संस्थांना अक्षरशः पोखरून काढतो. त्याचा परिणाम म्हणून फक्त एवढीशी संडास बाहेर काढली जाते. आणि म्हणूनच संडास साफ होण्यासाठी तंबाखू खाणं, सिगारेट ओढणं, गुटखा खाणं किंवा अजून काही करणं हे अत्यंत चुकीचं आहे. संडास साफ होण्यासाठी मगाशी सांगितलेले सगळे उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला काही दिवस त्रास होईल तंबाखू बंद केल्यानंतर, परंतु एक दिवस असा येईल की विना तंबाखू तुम्हाला संडास व्यवस्थित नैसर्गिकरित्या साफ होण्यासाठी मदत होईल. मात्र तुमच्या मनाची तयारी असली पाहिजे. त्यामुळे तंबाखू खाता असाल तर आत्ताच बंद करा. तंबाखू घरच्या घरी कशी सोडायची याबद्दल सुद्धा आपण खूप चांगला व्हिडिओ बनवला, त्याला तुम्ही चांगला प्रतिसाद दिला. तुम्ही कुणी पाहिला नसेल तर आवर्जून पहा. यासोबतच दारू देखील तुम्ही अजिबात नाही पिली पाहिजे. दारूमुळे देखील पचनशक्तीवर विपरीत परिणाम होतो, लिव्हर खराब होतो. लिव्हर खराब झाल्यामुळे व्यवस्थित पचन होत नाही, त्याचा जास्तीचा ताण आतड्यावर होतो, परिणामी आतड्याची हालचाल कमी होते, आतड्यामध्ये ऍसिड जास्त तयार व्हायला लागतं, त्याचा परिणाम म्हणून आतड्यामध्ये अल्सर होतो. याच अल्सरचं रूपांतर परत कॅन्सरमध्ये होणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे दारूचा एक घोट देखील तुमच्या शरीरामध्ये जायला नाही पाहिजे, याची आवर्जून काळजी घ्या. दारू सोडण्यासाठी काय करायचं याबद्दल सुद्धा व्हिडिओ बनवलाय, तुम्ही आवर्जून चॅनलवर पहा. नंबर 2, आहाराच्या बाबतीत काय पथ्य पाळायचे तर पोट गच्च भरून कधीच जेवायचं नाही. बरेच जण नरड्याला येईपर्यंत जेवतात. भूक शिल्लक ठेवून दरवेळी तुम्ही जेवण केलं पाहिजे. त्यातल्या त्यात रात्रीचं जेवण तुम्ही सूर्यास्ताच्या अगोदर केलं पाहिजे. रात्रीच्या जेवणामध्ये आणि झोपण्यामध्ये कमीत कमी 2-3 तासाचं अंतर असायला पाहिजे. पण बहुतांशी लोक हल्ली रात्री उशिरा येतात, जेवण करतात आणि लगेचच झोपतात. याचा परिणाम म्हणून देखील पचनशक्ती खराब होते. याचा परिणाम म्हणून देखील आतड्याचा कॅन्सरचा धोका जास्त वाढतो. यासोबतच आहारामध्ये नॉनव्हेज देखील तुम्ही वर्ज्य करायला पाहिजे.
महिन्यातून एकाच दुसऱ्या वेळेस तुम्ही नॉनव्हेज खाणं हे गृहीत धरलं जातं, नॉर्मल समजलं जातं. परंतु जर नियमितपणे वारंवार तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर तुमच्या आतड्यामध्ये कॅन्सर होण्याचा धोका जास्त वाढतो. त्यामुळे शक्यतो शाकाहारालाच प्राधान्य द्या, कारण जे लोक सतत वारंवार मांसाहार करतात या लोकांचं पोट सतत बिघडतं. लोकांच्या पोटामध्ये जंत होण्याची शक्यता जास्त असते, अल्सर, ॲसिडिटी होण्याची जास्त शक्यता असते, गॅस, अपचन, indigestion, पोट गच्च होणं, पोट डंबारणं या समस्या उद्भवण्याची शक्यता जास्त असते. आणि नंबर 3, सगळ्यात महत्त्वाचं, पोट साफ होण्यासाठी कुठली तरी औषधं, गोळी, चूर्ण वारंवार नियमितपणे घेत बसू नका. कधीतरी घेतलं पाहिजे, डॉक्टरांनी सुचवलं तरच घेतलं पाहिजे. पण बहुतांशी लोक डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय एकदा कधीतरी डॉक्टरांनी पोट साफ होण्यासाठी औषध दिलेलं असतं, चूर्ण दिलेलं असतं, गोळ्या दिलेल्या असतात आणि तेच वर्षानुवर्ष, महिन्यानुमहिने ते घेत राहतात. त्याचे विपरीत परिणाम पचनशक्तीवरती होतात. त्याची सवय तुमच्या पचनशक्तीला, आतड्याला, तुमच्या मनाला, शरीराला लागून बसते आणि एक वेळ तुम्हाला ते औषध खाल्ल्याशिवाय पोट साफच होत नाही. परंतु नैसर्गिकपणे मनानं आपोआप सकाळी उठल्या उठल्या प्रेशर आलं पाहिजे, यासाठी मागा सांगितलेले सगळे नियम तुम्ही अवलंबिले पाहिजे. त्यामुळे जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होऊ द्यायचं असेल, पचनशक्ती चांगली सुधारवायची असेल, आतड्याचा कॅन्सर झाल्यानंतर त्याचं ऑपरेशन, त्याची किमोथेरपी, याचा होणारा शारीरिक त्रास, मानसिक त्रास, कुटुंबाची होणारी अवहेलना, आर्थिक नुकसान, वेळेचं नुकसान, होणारा आयुष्यमान कमी, मृत्यूचं प्रमाण वाढणं, या सगळ्या जीवघेण्या वेदनादायी प्रक्रियेपासून तुमचा बचाव करायचा असेल, आनंदी निरामय जीवन तुम्हाला जगायचं असेल तर आता सांगितलेल्या सगळ्या गोष्टी तंतोतंत पाळा, नियमितपणे पाळा. तुम्हाला पोट साफ होण्यासाठी कुठलेही औषध, गोळी, चूर्ण घ्यायची गरज पडणार नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं, आतड्याच्या कॅन्सर सारख्या जीव घेण्या गंभीर आजारापासून तुमचा बचाव होईल. तर नक्कीच लक्षात ठेवा, योग्य पूरक पोषक आहार घेणं, वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छता पाळणं, नियमितपणे व्यायाम करणं, मनस्थिती शांत, समाधानी आणि चांगली ठेवणं, एकूणच जीवनशैली, लाईफस्टाईल चांगली असणं, आरोग्याच्या बाबतीत चांगल्या सवयी लावून घेणं, या सगळ्यांच्यामुळं आपण आपलं शरीर, आपलं मन चांगल्या प्रकारे निरोगी राहून आपल्या एकदाच मिळालेल्या आयुष्याचा चांगला उपभोग घेऊ शकतो, आनंद घेऊ शकतो. नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांचं पोट नियमितपणे साफ होण्यासाठी मदत होईल, आतड्याचा कॅन्सर होण्यापासून त्यांचा बचाव होईल. ते तुम्हाला thank you म्हणतील, मला आशीर्वाद देतील. एक विनंती असेल, जर तुमच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये काही प्रश्न, समस्या, शंका असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा. त्याच्यावरती आपण चांगला शास्त्रीय माहिती देणारा व्हिडिओ आवर्जून बनवू. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील आवर्जून सबस्क्राईब करायला सांगा, ही विनंती. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.